असा जरा पातळ होता, म्हणजे जास्त जाडा होत नाही, नंतर उपयोग नाही काय मग. तर मित्रांनो आहे ना, तुम्हाला आलेपाकची रेसिपी आपल्याला दाखवायची होती आणि आपल्यासोबत आहेत ना तेरू काका आहेत, तेरू इकडे ज्ञानेशचे पप्पा आपल्या, आणि इकडे आलेपाक बनवत आहेत. हा बघा, आणि आलेपाक आहे ना आपल्या इकडचा कोकणातला फेमसच आहे, खूप टेस्टी पण असतो, थोडा तिखट वगैरे पण असतो. ना हा बघा, इथं काय काय मिश्रण असतं सांगा जरा आपल्याला, काका कसा बनवतात काय?
काय विशेष काय, आलं घ्यायचं, ते बारीक म्हणजे धुवून चोळून साफ करायचं, चांगलं मिक्सरवर बारीक करायचं आणि साखर मिश्रण करायची, गॅसवर ठेवायचं, तो पाक रेडी तयार झाला.
हां हां हां
ताटाला तेल लावायचं, ताटात ओतायचं, झाला आले बघ कापा.
हां.
हा
अच्छा, पण तरी सुद्धा आहे ना, आता जर यांनी सांगितलं नसलं मिश्रण सर्व, तरी सुद्धा तुम्हाला जर प्रॉपर पाहिजे असेल तर यांनाच कॉन्टॅक्ट करायचा, कारण हे जे बनवतात ना, मी परवा खाल्ला यांच्याकडचा, एवढा टेस्टी होता ना, जाम भारी. आणि आता पप्प्या दादाला ह्याने बनवून मागच्या वेळी किती बनवला तो 15 किलो ना, दोन दिवसाचा संपला ना रे, 2-3 दिवसाचा संपून गेला.
हो, 15 किलो. हा
आता पुन्हा मी पण सांगितलं यातला अर्धा किलो.
हा
तर बघा असा बनवतात आलेपाक.
चल, थोड्या वेळानंतर ह्याची रेसिपी दे मग ओतल्यानंतर.
हा, ओतल्यानंतर ना किती वेळ अजून हा तुम्हाला करत राहणार?
आता 10 मिनिटात हा तयार, रेडी.
10 मिनिटात ना, बरोबर. थोडक्यात दाखवायचा आपण प्रयत्न करतोय, पण भारी असतो आलेपाक. हे काय चेक करताय?
हा, हे चेक करतोय बघा.
हा बरोबर,
हे झालं तयार.
हा बरोबर, होत आलाय म्हणजे आता
हा
ओतणार आता ना. हा, आता सुकवायचा असतो, नंतर मग त्याच्यावर काप मारायची. असा जरा पातळ होता, म्हणजे जास्त जाडा होत नाही, नंतर उपयोग नाही काय मग. ओके,
थांबा.
थांबा,
मडता काय तुमच्याकडे?
हो.
तो काय ना, तो का? हा,
सुकतो किती वेळात तरी?
एक 15, 10 मिनिटं.
हा ना, 10-15 मिनिटं सुकणार, बरोबर. तर अशी होती छोटीशी एकदम रेसिपी आपण दाखवली तुम्हाला आलेपाकची. नक्की ट्राय करा, नाही जमला तर तेरू काकांना बोलवा तुमच्याकडे बनवायला. थोडा घट्ट झाला.
केवढा ताट आणला.
एवढी ताट आता मोठी नाही.
हम्म.
राहू दे, चला राहू दे.
हा नारळी पाक आहे, त्यानेच बनवलाय, आणि आलेपाक आता बनवतात बाकीचा. आपण टेस्ट करूया थोडासा एक.